मोदक तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण अगोदर आरती करून घेऊ आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवू. हा खोबरे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज गणपती बाप्पाला येऊन चार दिवस पूर्ण झालेले आहेत आणि सकाळी सकाळीच माझं आवरून होतं, खूप लवकर आवरून होतं ॲक्च्युली. आणि जस्ट मी हेअर वॉश केला आणि माझं जे मॉर्निंग स्किन केअर रुटीन आहे ते करते. आणि गणपती बाप्पासाठी मला आज छान असा गोड पदार्थ बनवायचा आहे, एकदम झटपट होणार आहे. तर त्याच्यासाठी ज्या वस्तू लागतात ना, तर त्यासुद्धा मी काल घेऊन आले होते. आणि हा पर्पल कलरचा ड्रेस तुम्ही बघतात नेहमी, हा मी घालते, मला आवडतो ॲक्च्युली हा. आणि हा पण मी ना एक दीड एक वर्षापूर्वी ना मिंत्रावरनं घेतला होता हा. परत तो रेड कलरचा घातला होता ना गणपती बाप्पा जेव्हा येणार होते तर त्या दिवशी रेड कलरचा, तो पण छान आहे. तर म्हटलं सगळं अगोदर हे वॉश करायला कसा वेळ लागतो ना, त्यामुळे मग लवकरच उठले होते. आणि आरती वगैरे झाल्यानंतर मला लगेचच मग मोदकाचा नैवेद्य दाखवता येईल. आणि फक्त टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लोशन, बस हे एवढंच असतं माझ्या मॉर्निंग स्किन केअर रुटीनला. आणि काल कसं, काल म्हणजे आपण अगोदरच थोडंफार आवरून ठेवलेलं असलं ना रात्री, तर मग कसं सकाळी जास्त ना पसारा दिसत नाही आणि जास्त काय आवरावर पण लागत नाही. धूप लावते आता गणपती बाप्पा समोर. आता अगरबत्ती तर लावतेच रोज मी. आणि मी काय करणार आहे, अगोदर मोदक बनवून घेते आणि त्यानंतर मग आरती करणार. मग लगेचच मोदक तयार असतील, मग आरती करता येईल.
चहा ठेवते आता मी. पावणे नऊ झालेले आहे सकाळचे. सकाळी सकाळी चहापासून तर सुरुवात जर होत नाही तर मग असं काही फ्रेश वाटतच नाही. चहा घेतला ना तर असं एकदम फ्रेश वाटतं आणि काम करायला सुद्धा एकदम उत्साह येतो. इथे मी गवती चहा घेऊन आली होते आणि खूप दिवस झाले म्हटलं गवती चहाचा चहाच घेतला नव्हता. ते पानं असतात ना गवती चहाचे, तर त्याच्याने ॲक्च्युली ना चांगली टेस्ट येते चहाची. हे फक्त अशा काड्याच असतात. चला आता जे मोदक बनवायचे आहे त्याचं त्याला जेवढं साहित्य लागतं ते काढून घेते मी. साईड बाय साईड चहा सुद्धा होत राहील. स्वयंपाकाची पण तयारी कर करायची आहे, तर मग मी चवळी घेऊन आले होते आणि आता थोडं गरम पाण्यामध्ये चवळी भिजवली का लगेच भिजते सुद्धा आणि चवळीची सुद्धा भाजी खूप छान लागते. मोदक आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी ग्रेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि एकदम बारीक असतं ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. ते आहे कंडेन्स्ड मिल्क, हे बघा, आणि तूप आणि हा साचा. तर कोणी कोणी काय करतं, थोडंसं तूप टाकून हे जे ग्रेटेड कोकोनट आहे तर ते थोडंसं असं काय म्हणतात हलकंसं ना असं भाजून घेतात आणि मग मोदक बनवायला सुरुवात करतात. पण तसं केलं ना तर काय होतं, मोदक असे एकदम सॉफ्ट होत नाही, असं थोडेसे हार्ड होत. हार्ड नाही म्हणण्यापेक्षा पण हार्ड म्हणण्यापेक्षा पण हे जे कोकोनट आहे ना असं असं सॉफ्ट नाही राहत. म्हणून मग मी काय करणार आहे, नॉर्मल आहे ना हे कोकोनट सोबत हे कंडेन्स मिल्क आहे ना ते डायरेक्ट मिक्स करणार आहे. आपल्याला थोडे आपण मोदक खूप वेगळे वेगळे प्रकारचे बनवतो, तुम्हाला माहिती आहे, मी आपण प्रसादाचा शिरा बनवला होता, तर मग असं साच्यामध्ये त्याची डिझाईन करून सुद्धा मी मोदक बनवले होते. मग आपण बघितले आंब्याच्या उकडीचे मोदक बनवले. तर आपल्याला मला ना हे नुसते ना याचे बनवायचे होते खोबऱ्याचे, एवढं घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे कंडेन्स्ड मिल्क आहे ना ते ॲड करायचं आहे.
आणि साखर टाकायची गरज पडत नाही, कारण की कंडेन्स मिल्कमध्ये ऑलरेडी ना साखर असते. एवढं इनफ आहे. जर लागलं तर मी अजून टाकेल. आणि यामध्ये टाकायचं आहे थोडंसं तूप, खूप जास्त नाही, जस्ट फ्लेवरसाठी. आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता सॉरी हे सगळं ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जर मला वाटलं कंडेन्स्ड मिल्क जास्त आहे तर मी या परत यामध्ये कोकोनट ॲड करणार. आणि कंडेन्स्ड मिल्क टाकल्यामुळे कसं ते एकदम मिक्स होऊन जातं. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. अजून दोन एक मिनटं मी मिक्स करून घेणार. हे बघा, हे असं व्यवस्थित झालंय. आणि असं होतंय का नाही तर आपण असं करून बघायचं. तर असा आकार येतोय म्हणजे होतंय. आता यामध्ये मी काय करणार, थोडंसं परत तूप टाकणार आणि आपण जसं नॉर्मल मोदक बनवतो तसेच बनवायचे आहे. या अगोदर हँडवॉश करते मी. हे बघा, हे असं पूर्ण मिक्स झालेलं आहे. हे बघा, असं करून बघितलं ना तर असं झालं पाहिजे. एकदम सोपं आहे. चला, खूप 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 भारी लागतात हे मोदक, करून बघा. कारण की वेगवेगळे पदार्थ तर आपल्याला बनवायचे असतात, पण आपल्याला असं वाटतं ना झटपट पण झालं पाहिजे. नेहमीसारखं आपण जसं सारण भरतो अगदी तसंच. हे बघा, सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. जवळून दाखवते तुम्हाला मी. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि जर तुम्हाला बनवायचे असेल तर नक्की बनवा. आणि प्रसादाला सुद्धा बनवू शकतो, म्हणजे आपण घरात कोणी येणार असेल, गणपती गणपती निमित्त तुम्हाला माहिती आहे भरपूर पाहुणे येतात, मित्रमंडळी येतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे झटपट तुम्ही बनवू शकता. एक एक मोदक दिला ना तर आणि अजून एक गोष्ट दाखवायची आहे आपल्याला, असे कोकोनट लाडू पण बनवायचे असेल ना मोदकाऐवजी, तर असं याला गोल करून घ्यायचं आणि हे जे ग्रेटेड कोकोनट आहे ना हे हलकंसं असं टाकायचं आणि त्याच्यावर असं त्याला कोटिंग करायची ड्राय कोकोनटची. हे बघा, कोकोनट लाडू तयार आहे. असे बॉल्स करून घ्यायचे आणि मग ड्राय कोकोनट सोबत वरती कोटिंग. ही पण एक आयडिया आहे. हे किंवा हे साचा नसेल तुमच्याकडे, अर्जंट बनवायचं असेल तर असे बॉल्स सुद्धा बनवू शकता. आता हे थोडंसं सारण उरलेलं आहे, ते परिबेलासाठी मी बनवते लाडू. झाले आहे मोदक, अकरा मोदक बरोबर झाले. झटपट होतात, बघितलं ना, अजिबात वेळ लागत नाही, पंधरा मिनिटात होतात. आणि घरात हे साहित्य राहतं, फक्त कंडेन्स मिल्क आणावं लागेल. मोदक तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण अगोदर आरती करून घेऊ आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवू हा खोबऱ्याचा मोदकाचा. आरती जस्ट झाली, ताट तिथे ठेवलं मी जस्ट, कारण की आता इथे नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला सकाळीच नैवेद्य दाखवून दिला मोदकाचा. छान वाटतं, आरती पण झाली, सगळं सकाळी सकाळी एकदम वेळेवर झालं ना तर बरं. चला आता परिबेलाचं आवरून घेते, नंतर बोलते. किचनमध्ये मी आले आणि स्वयंपाकाला सुरुवात केली मी. आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा अकरा, साडे अकरापर्यंत माझा स्वयंपाकसुद्धा होऊन जाणार आणि चवळी बनवणार आहे मी. आणि कुकरमध्येच लावले मी चवळी भात आणि आता चपात्या करते गरमागरम. मनोज येते आणि परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे. छानसा असा ड्रेस घातलेला आहे त्यांनी. आणि आम्हाला संध्याकाळी सुद्धा जायचं आहे, इथे मंडळाचा गणपती आहे ना, तिथे जायचं आहे दर्शन करण्यासाठी. आणि दरवर्षी ना इथे सुद्धा मंडळामध्ये गणपती बसतो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. मागच्या वर्षी पॉसिबल झालं नव्हतं, कारण की आम्ही आलो नंतर मग खूप दमलेलो होतो त्यामुळे, पण यावेळेस पॉसिबल आहे म्हणून जाणार आहोत. तसं शेअर करणार. छानशी अशी साडी नेसणार आहे मी, आणि नेसलीच नव्हती ती, किती वर्ष झाले. चला अगोदर स्वयंपाक करते, स्वयंपाक म्हणजे झालेला आहे ते करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. स्वयंपाक झालेला आहे. इथे मी कुकरमध्ये चवळीची भाजी बनवली, थ्री विसल्स घेतले. परत जाऊन दाखव बाबू. झाली थ्री विसल्स. भात आहे इथे, इथे आहे चपात्या आणि इथे आहे पापड आणि इथे आहे लोणचं. तर आता मनोज येतील तर आम्ही जेवण करायला बसतो. अगोदर मी परिबेलाला वाढवून देते आणि त्यानंतर मग मनोज आणि जेवण करायला बसून हे मी सगळं किचनचं पण लगेच आवरून घेतलेलं आहे.
जस्ट जेवण झालं आणि खोबऱ्याचे जे मोदक बनवले होते प्रसादासाठी, आता मी ते ट्राय करते. हम्म, इतके मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे. असं वाटतं आपण मलाई बर्फी खातो ना, तर अगदी तसंच टेस्ट आहे सेम. तुम्ही सुद्धा बनवा. असं वाटतं खाताना असं वाटतं लिटरली आपण मलाई बर्फी खातोय. आणि तोंडात टाकल्या टाकल्या एकदम विरघळत आहे आणि एकदम छान झालं. तुम्हाला मी दुपारीच सांगितलं स्वयंपाक करताना का आज मराठी मंडळाचा जो गणपतीचा इव्हेंट आहे तिथे आम्ही जाणार आहोत. मी काय खूप जास्त शूट करणार नाही आहे, जेवढं पॉसिबल होईल तेव्हा मी तेवढं मी तुम्हाला दाखवणार. आणि बघा साडी नेसलेली आहे मी ग्रे कलरची, आणि जास्त साडी नेसणं झालंच नव्हतं माझं. हे ग्रे कलरची साडी आहे आणि टिकले आहे आणि हा ब्लाऊज आणि सुंदर असं मंगळसूत्र आणि त्याच्यावर मॅचिंग इयरिंग्स, वॉच आणि हे ब्रेसलेट असं आहे. परिबेलाला सांगितलं मी छान असा फ्रॉक घाला, एवढे फ्रॉक्स घेतले पण त्यांना हे दोन्ही ऑरेंज कलरचंच घालायचे. ते म्हणतात आम्हाला छान वाटतं असं गोल गोल फिरतो ना मम्मी, तर ते छान दिसतं असं, म्हणून त्यांनी ते घातलेलं आहे. बघा चल बेला ये, चल लवकर निघायचं, आम्हाला जायला वीस पंचवीस मिनिटं तरी लागणार.
Twenty minutes.
हां ट्वेंटी मिनिट्स लागणार आहे. बघा आम्ही सगळे तयार झालेलं, मनोजने पण मस्त कुर्ता घातलेला आहे, दाखवते तुम्हाला मी.
पप्पा आपण
मनोजने पण येलो कलरचा मस्त कुर्ता घातलाय, छान दिसतंय.
चला निघू निघूया चला.
चला निघायचं? हो चला. आम्ही निघालो आता, चार चाळीस झालेले आहेत आणि तिथे पोहोचायला वीस मिनिटं, वीस पंचवीस मिनिटं, आणि तसा पण पाचला प्रोग्राम स्टार्ट होणार आहे.
ट्वेंटी मिनिट.
आणि यावेळेस तर एक हजारपेक्षा जास्त लोक असणार आहे पहिल्यांदा,
मग तुला कसं काय माहिती एकशे पेक्षा अजून जाणार?
कारण की मेन्शन करता ना परी व्हॉट्सअप ग्रुपला, त्यामुळे. आणि आता ही ब्लू कलरचीच कार आम्ही घेऊन चाललो, कारण की जी आपली ग्रे कलरची त्या साईडला ठेवली आणि आता ही बाहेरच लावली होती, तर आता हीच घेऊन चाललो आम्ही. चला
मी इथे घेतलेला आहे समोसा चाट आणि इथे आहे कोथिंबीर वडी. बरे बापू कुठे आहे? अरे गर्दी बघा किती आहे, खूप जास्त गर्दी इथे. आता हे सगळे ना जेवण घेण्यासाठी म्हणजे इथे स्टॉल्स लागलेले आहेत आणि ते घेण्यासाठी क्यू मध्ये बघा किती लोक आहे. तर आता इथे आम्ही ऑलरेडी घेतलेले आहे. परी वडापाव खाते. परी कसं वाटलं तुला?
छान आहे.
छान आहे ना?
पण ते तिखट आहे थोडं, तिखट आहे थोडं.
हा तिखट आहे थोडं. आपण कोकम सरबत घेत आहे पप्पा. हा
जस्ट घरी आलो आम्ही आणि आता वाजलेले आहे नऊ. अ, निघायचं होतं लवकरच आम्हाला, पण एवढ्या दिवसानंतर जेव्हा आपले फ्रेंड्स भेटतात तर मग गप्पा वगैरे होतात, म्हणजे एकासोबत बोलणं झालं तर मग दुसऱ्यासोबत, दुसरं झालं का तिसरं असं. आणि सगळ्यांना सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं, छान आरती झाली आणि जेवण पण खूप मस्त होतं. म्हणजे फूड स्टॉल्स होते तीन आणि मग वेगवेगळे पदार्थ आणि बाकीच्या लोकांनासुद्धा किंवा आम्हालासुद्धा असे ऑप्शन्स मिळतात ना काय खायचं. मग आम्ही सगळं ट्राय केलं, कोथिंबीर वडी, वडापाव, परत मसाले भात, कोकम सरबत, लस्सी, अ, भरपूर पदार्थ होते. काही लोकांनी उकडीचे मोदक ठेवले, पुरणपोळी ठेवली होती. आता घरात उकडीचे मोदक ऑलरेडी बनवले होते म्हणून मग काही उकडीचे मोदक खाल्ले नाही, पुरणपोळी नाही घेतली, पण बाकीचे पदार्थ आम्ही खाल्ले आणि ते तुम्हाला दाखवले सुद्धा. आणि मग नंतर निघालो आम्ही आणि भरपूर लोक होते, पण आम्हाला यायचं होतं कारण की व्हिडिओ एडिट करायचा बाकी आहे मला आणि जर उशिरा येईल तर दमल्यासारखं होईल आणि व्हिडिओ कधी एडिट होईल, कारण की काय होतं सध्या ना माझे खूप गॅप झालेले आहे, काय करते नाही डेली ब्लॉग गेले पाहिजे आणि खूप लोक वाट बघतात व्हिडिओची, त्यामुळे पण म्हणून मग मला असं उशीर करायचा नव्हता. आणि परिबेला पण खूप दमल्या होत्या, खूप खेळत होत्या, आज लवकर झोपणार आहे त्या दोघी. आणि त्यांनी खूप आवडीने वडापाव परत मग मसाले भात खाल्लेला आहे. आता त्यांना सांगते कपडे वगैरे चेंज करा आणि लवकर झोपा. मी पण आता साडी वगैरे चेंज करते, झोपते, म्हणजे व्हिडिओ एडिट करून लवकर झोपते. आणि सकाळपासूनच, अ, काम चालू आहे त्यामुळे मग मला पण दमायला झालेला आहे. आणि गणपती बाप्पा पण खूप छान होते ना, अर्धा तास आरती चालू होते ॲक्च्युली. अ, छान वाटलं सर्वांना भेटून, कारण की, अ, नेहमी ना प्रत्येकाच्या लाईफमध्ये ना, अ, नेहमी ना सगळ्यांना भेटणं होत नाही, कारण की वर्किंग असल्यामुळे. आणि मग असं काही इव्हेंट वगैरे असले ना तर मग त्यानिमित्ताने कसं भेटणं होतं, बोलणं होतं, मग खूप चार पाच महिन्यांनी भेटणं होतं तर मग भरपूर मग गप्पा पण होतात. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि, अ, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.